Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा वेगवान आढावामध्ये. नवीन हळद बाजारात येण्यास अजून 2 महिन्यांचा कालावधी असताना सध्या मागणीत मोठी वाढ झाली आहे, मात्र पुरवठा कमी आहे. त्यामुळे हळदीच्या दरानं सध्या उसळी घेतली असून दर 12,000च्या पार गेलेत. वाशिमच्या रिसोड बाजारात हळदीला 9,500 ते 12,500 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. त्यामुळे ज्यांनी संयम ठेवून हळद साठवून ठेवली आहे त्या शेतकऱ्यांना हळद विक्रीतून मोठा नफा मिळतोय. मुक्या प्राण्यांनाही देवाची ओढ लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत असून चक्क एका श्वानाने दोन्ही पाय वर करून राधे राधे करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उत्तराखंड मंत्रिमंडळात UCCच्या मसुद्याला मंजुरी देण्यात आली असून आता धामी सरकार 6 फेब्रुवारी रोजी विधानसभेत UCC विधेयकाच्या रूपात सादर करणार असून हे विधेयक पास होऊन जर त्याचं रूपांतर कायद्यात झालं तर असं करणारं उत्तराखंड पहिलं राज्य ठरणार आहे. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणाऱ्या आरोपींना नुकसान भरपाई दिल्यानंतर जामीन देण्यात यावा अशी शिफारस कायदा आयोगाने केली असून कायदा आयोगाने सध्या कायद्यामध्ये अनेक सुधारणा प्रस्तावित केल्या आहेत. या प्रस्तावित सुधारणांसह कायदा आयोगाने सरकारला राष्ट्रीय महामार्ग आणि सार्वजनिक ठिकाणी वारंवार होणाऱ्या आंदोलन आणि निदर्शनांवर कारवाई तरतुदी बदल करण्याची शिफारस दिली आहे. लातूरातील वलांडीत घडलेल्या अमानुष घटनेनं संपूर्ण शहर हादरलं असून वलांडी येथील अमानुष घटनेच्या निषेधार्थ लातूर शहर आज बंद आणि आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. तसेच शहर हादरवणाऱ्या घटनेच्या निषेधार्थ शहरातील मुख्य बाजारपेठ असलेली गंजगोलाई बंद करण्यात आली आहे. वेगवान आढावामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
शेवटची निवडणूक आहे असं भावनिक आवाहन केलं जाईल, कधी शेवटची निवडणूक असेल काय माहीत, असं म्हणत बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भावनिक आवाहनाला बळी न पडण्याचा सल्ला देऊन राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे नाव न घेता टीका केली. यावरून शरद पवार गटाच्या नेत्यांनी अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली आहे. आता राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी अजित पवार यांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतलाय. मुख्यमंत्र्यांनी छगन भुजबळ यांचा राजीनामा स्वीकारू नये अशी मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाने केली आहे. भुजबळ यांचा राजीनामा सरकारने स्वीकारला तर ओबीसी समाज एकत्र होऊन त्यांचं रक्षण करेल, रस्त्यावर उतरेल. भुजबळांच्या राजीनाम्यावर ओबीसी महासंघाने ही भूमिका घेतली आहे. ओबीसी महासंघाचे नेते बबनराव तायवडे यांनी बोलताना ही प्रतिक्रिया दिली आहे. नागपूर जिल्हा परिषदेसमोर भाजपाकडून जोरदार आंदोलन केलं जात आहे. 2 दिवसापूर्वी काँग्रेस नेते नितीन राऊत यांचे सुपुत्र आणि महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांनी जिल्हा परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पोस्टरला काळे फासून आंदोलन केलं होतं. याचा निषेध म्हणून नागपूर जिल्हा परिषदेसमोर भाजपाकडून जोरदार आंदोलन सुरू आहे. 17 नोव्हेंबरला ओबीसीची पहिली रॅली अंबडला झाली. 16 नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा देऊन सभेला गेलो. 2.5 महिने मी शांत राहिलो. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी सांगितले वाच्यता नको, असा गौप्यस्फोट छगन भुजबळ यांनी ओबीसी महाएल्गार मेळाव्यातून केला होता. भुजबळांच्या राजीनाम्यावर राज्यभरातून प्रतिक्रिया उमटत आहे. आता भुजबळ यांनी एक्सवर केलेली पोस्ट चर्चेत आहे. पश्चिम आशियातील संयुक्त अरब अमिरातील अबुधाबी येथे बांधण्यात आलेल्या पहिल्या हिंदू मंदिराचं उद्घाटन 14 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. त्यासाठी अबुधाबी येथील या मंदिरात जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. संयुक्त अरब अमिरातील हे पहिलं हिंदू शैलीतील मंदिर आहे. हे मंदिर स्वामीनारायण संस्थेने संयुक्त अरब अमिरातील अबुधाबी येथे बांधलं आहे. अबुधाबी येथून 40 किलोमीटर तर दुबई येथून 105 किलोमीटर हे मंदिर आहे. येत्या 14 फेब्रुवारी रोजी या मंदिराचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याचे जोरदार तयारी या ठिकाणी सुरू असल्याची काही दृश्य समोर आली आहेत. वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.